आयुष्यभर कितीही कमवा, परंतु शेवटी जेवढं नशिबात आहे तेवढंच तुम्हाला मिळणार आणि तुमच्या नशिबात येणार. परंतु प्रयत्न काही सोडायचे नाहीत. जर तुम्ही प्रयत्न करायचे थांबलात तर तुम्हाला जे नशिबात आहे ते सुद्धा मिळणार नाही. तर या संपूर्ण व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आयुष्यात कितीही कमवा, कितीही जमवा, परंतु जेवढं नशिबात आहे तेवढंच तुम्हाला मिळणार असं या व्हिडिओला टायटल देण्यात आलं होतं. आणि हे टायटल पाहिल्यावर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ चिमणीचा पाहिला की तुम्हाला कळेल खरोखरच आपल्या नशिबात असतं तेवढंच आपल्याला मिळतं की नाही. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतं एका चिमणीने 5 मासे आपल्या चोचीमध्ये पकडलेत आणि 5 मासे चोचीमध्ये पकडल्यानंतर तिची चोच पूर्णपणे माशाने भरते, म्हणजे पूर्ण चोच माशामध्ये जागा व्यापून जाते आणि त्यानंतर तिला खाण्यासाठी एक एक मासा खायचा असतो. पण हे पाचही मासे एकाच दिशेने असतात, त्यामुळे तिला खाण्यासाठी खूप त्रास होतो. मग ही चिमणी एक एक मासा खाण्यास ट्राय करते, परंतु जेव्हा ती चोच उघडते तेवढ्यात 2 मासे खाली पडतात. पुन्हा एकदा चोच उघडते तेव्हा अजून 2 मासे खाली पडतात. म्हणजेच अशा प्रकारे 4 मासे तिच्या चोचीमधून खाली पडतात. शेवटी एक मासा उरतो आणि तो एक मासा ती आपल्या चोचीने खाताना पाहायला भेटतोय. तर मित्रांनो, इथे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आपल्या तोंडामध्ये जेवढं राहील किंवा आपल्या नशिबामध्ये असेल तेवढंच आपल्या नशिबात येणार. किंवा जर आपण हव्यासापोटी जर जास्त घेतलं तर आपल्याकडे जे आहे ते सुद्धा आपण गमावून बसू शकतो. पण सांगायचं तात्पर्य एवढंच मित्रांनो, कधीही तुम्ही कष्ट करणं सोडू नका, मेहनत करणं सोडू नका. तुम्ही या पक्षाप्रमाणे जर मेहनत केलीत नाही तर एकही मासा तुमच्याकडे येणार नाही. त्या पक्षाने मेहनत केली होती म्हणून त्याकडे 5 मासे आले होते, परंतु 5 माशामधले एकच मासा त्याच्या नशिबात होतो, त्याच्याकडे राहिला. परंतु जर त्याने मेहनतच केली नसती तर एकही मासा त्याच्या तोंडामध्ये आला नसता. सांगायचं तात्पर्य एवढं, कितीही कमवा किती जमवा, परंतु जेवढं आपल्याला झेपेल, जेवढं आपल्याला पचेल, जेवढं आपल्याला रुचेल तेवढंच कमवा, जेणेकरून आपण आयुष्य त्यामध्ये खुश आणि समाधानाने व्यक्त करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे या पक्षाने 5 मासे पकडण्यासाठी जेवढी मेहनत लावली तेच जर त्याने एक मासा पकडून जर खाल्ला असता तर त्याला 5 वेळा 5 मासे पकडले तर खाता आले असते. परंतु 5 मासे पकडण्यामध्ये त्याने आपला वेळ फुकट घालवला. शेवटी त्याच्या नशिबात एकच मासा होता आणि एकच मासा त्याला खायला भेटला. परंतु प्रत्येक व्यक्तीने मेहनत केलीच पाहिजे, मेहनत केल्याशिवाय एकही मासा त्या प्रत्येकाला भेटू शकत नाही. या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.